समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल yeralanews.
Khatav तालुक्यातील गुरसाळे येथे निमसोड जिल्हा परिषद गटाच्या वतीनं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा भव्य नागरी सत्कार झाला. यावेळी भर पावसामध्ये गावातील विविध विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण आणि मान्यवरांचा जाहीर पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री सोमेश्वर मंदिराच्या परिसरातील विविध विकास कामांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कामांमुळे गावाच्या पायाभूत आणि आध्यात्मिक सुविधांमध्ये चांगला विकास होणार असून आगामी काळात देखील अशा विविध विकास कामांच्या माध्यमातून या भागातील गावांचा सर्वांगीण विकास करणार असून गुरसाळे येथील श्री सोमेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर करणार असा विश्वास जयकुमार गोरेभाऊ यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, अंकुशभाऊ गोरे, धैर्यशील दादा कदम, युवा नेते विक्रमशील कदम, प्राध्यापक बंडा गोडसे, हरिभाऊ जगदाळे, सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, अनिल माळी, धनंजय चव्हाण साहेब, रामभाऊ पाटील देवकर, शशिकांत भाऊ मोरे, संजय शेठ शितोळे सरकार, डॉक्टर विवेक देशमुख, भरत शेठ जाधव, जयसिंगराव जाधव, डॉक्टर बाळासाहेब झेंडे, सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, अजितराव देशमुख, निलेश जाधव, अमोल मोरे, हरिभाऊ बनसोडे, संतोष पाटील, अक्षय थोरवे, सुमित सुतार यांची प्रमुख उपस्थिती होती. याच कार्यक्रमात रासपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर, गुरसाळे येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर किरण जाधव, माजी उपसरपंच प्रताप जाधव, सरपंच हसन शिकलगार, उपसरपंच सागर झेंडे, society chairman Sahebrao Patole, vice chairman Sangeeta Doiphode, सहकारी ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे संचालक तसेच शितोळेनगर येथील प्रमुख कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. या सर्वांचं स्वागत करून त्यांना ताकद देण्याची ग्वाही नामदार गोरे यांनी यावेळी दिली.
माननीय जयकुमार यांचा सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी करतो आणि हा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो सन्माननीय बाळासाहेब जाधव, ईश्वरजी जाधव, योगेशजी सावंत, संतोषजी देशमुख, सन्माननीय हॅलो सन्माननीय डॉक्टर निलेशजी जाधव, भरत सेठ जाधव, डॉक्टर बाळासाहेब झेंडे, सन्माननीय दादासाहेब जाधव फौजी, भगवतराव जाधव, धोंडीरामजी जाधव आणि सौरभजी जाधव या सगळ्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी भाऊ आपला सन्मान होतो. आपणास माझी विनंती आहे, आपण या राज्याचे मंत्री झाला आणि या सोमेश्वराच्या प्रांगणामध्ये आपण दिलेल्या कामाचं लोकार्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी आला. सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि बुके देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. आपणास माझी विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारा.
फोटो म्हणल्यानंतर भाऊंचा द्या की बोलताना तुम्हाला. हां, नंतर बोलताना तुम्ही दोन चार फोटो काढले की उभं. हां हां, ठीक आहे. मी आई साहेबच आहे, पण माग आहे पावसात.
कोणाला फोन केला? हां हां, शेखर फड आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्य, आपण त्या रस्त्याला 6 कोटी रुपये दिले भाऊ आणि त्या सगळ्या मित्रमंडळींच्या वतीने या ठिकाणी आपला सन्मान होतोय. व्यासपीठावरील सगळी मंडळी एका हारामध्ये गुंफली जात आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सन्मानासाठी. विजय असो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या त्यानंतर सोसायटीवाले सगळे आपण पुढे या.
Check hello, check hello.
मातीमध्ये गुरसाळे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य सगळ्यांचा पक्षप्रवेश होतोय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या पक्षप्रवेशासाठी. त्याचबरोबर गुरसाळे विकास सेवा सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, दोन्ही संस्थांचे सगळे पदाधिकारी, सगळ्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. आणि गुरसाळे येथील दोन्ही संस्थांचे सगळे पदाधिकारी आज भाऊंच्या सोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत आहे. या सगळ्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद. ज्यांचा पक्षप्रवेश झाला ती सगळी मंडळी थोडस ओळीनं उभा राहा. सगळ्यांचा ग्रुप फोटो या ठिकाणी घेतला जातोय. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला, आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी हात वरती करा. हा, दिसतील असं सरपंच सगळे दिसेल असं उभं राहा. डॉक्टर, हा.
अध्यक्ष म्हणून काम पाहिलं ते सन्माननीय श्रीकांतजी देवकर यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. भाऊ, आपणास माझी विनंती आहे, आपला पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. भाऊ, त्यांनी रासपचं जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलं आणि नेहमीच आपल्या तरुणाईचं उत्तम संघटन जिल्ह्यात उभं करणारा नेता आज आपल्या विचारात येतोय आणि एक उत्तम संघटक असणारा नेता श्रीकांतजी देवकर साहेबांचा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न. व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश. मनापासून धन्यवाद आणि सगळ्यांना विनंती, आपण मंदिरात या, चला.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, गुरसाळे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.